मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
ओमनीच्या धडकेत दोघे गंभीर जखमी. ट्रॅफिक हवालदार संतोष बागल यांच्या प्रसंगावधानामुळे आरोपी चालक अटकेत. पुसेगाव ते फलटण रोडवर भरधाव ओमनी गाडीनं केलेल्या अपघातात एक पादचारी व मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाले. अपघात करून पसार होण्याचा प्रयत्न करणाऱ्या ओमनी चालकास पुसेगाव पोलिसांनी शिताफीनं ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवाजी चौकातून तीन ते चार इसम ओमनी गाडीतून भरधाव वेगात फलटणच्या दिशेनं निघाले. यावेळी चौकात बंदोबस्तावर असलेल्या पुसेगाव पोलिसांच्या नजरेत हा प्रकार आला. तात्काळ ट्रॅफिक हवालदार संतोष बागल यांनी दोन होमगार्डचा पाठलाग सुरू केला. दरम्यान मद्यधुंद अवस्थेत असलेल्या आरोपी चालकानं सचिन घोरपडे, राहणार वर्धनगड, तालुका खटाव, जिल्हा सातारा, एस टी बसला चकवा देताना रस्त्याच्या कडेला चाललेल्या एका पादचारी व मोटरसायकल स्वाराला जोरदार धडक दिली. अपघातात दोघे गंभीर जखमी झाले. घटनास्थळी तात्काळ पोहोचून प्रसंगावधान राखत ट्रॅफिक हवालदार संतोष बागल यांनी आरोपीला पळून जाण्यापासून रोखलं व ताब्यात घेतलं. त्यानंतर जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. आरोपीच्या ताब्यातील ओमनी गाडी जप्त करण्यात आली असून त्याच्यावर भरधाव वेगात वाहन चालवले, मद्यपान करून गाडी चालवणे, ड्रंक अँड ड्राईव्ह व अपघात करणे यासह विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रॅफिक हवालदार संतोष बागल, कर्मचारी अविनाश घाडगे, कोळेकर मॅडम, सोनाली कदम, जाधव मॅडम तसेच होमगार्ड मयूर सकटे, सौरभ शिरतोडे, विजय कदम यांच्या संयुक्त सहभागातून पार पडली. या धाडसी कारवाईबद्दल संतोष बागल यांच्यासह संपूर्ण पथकाचं परिसरात कौतुक होत आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.